याला आपण मुंजा म्हणू शकतो. एका बालकाची आत्मा त्याला वश करून ठेवलं होतं. अं, त्यांच्याकडे जी आत्मा होती तर लहान मुलाची, ती एक फॅमिली होती, अं, राजस्थानवरनं आले होते ते इथे कामासाठी. त्याचा विहिरीत बुडून मृत्यू झाला होता त्या लहान मुलाचा. आणि मग त्याच्या अं, आत्माला त्यांनी वश केलं होतं. ते जे आजोबा होते त्यांनी ती जी आत्मा होती त्याला भजी वगैरे खायची जास्त आवडायची त्याला भजी त्या बालकाला छोट्या. एक छोटीशी पेटी होती त्यांच्याकडे, एक छोटीशी अशी एवढी पेटी होती. त्या पेटीमध्ये म वरती छोटंसं असं हनुमानजीचं म्हणू शकतो असं स्टिकरसारखं होतं त्याच्यावरती लावलेलं त्या पेटीवरती. पाहता क्षणी तिथे बरोबर चाळीस मीटरवरती एक नग्न अवस्थेमध्ये एक आकृती उभी राहिली. सगळे एकदम स्तब्ध होऊन त्या गोष्टीकडे बघत होते. ती आकृती आधी काही हल्ली नाही, काही त्यांनी रिॲक्ट केलं नाही. आणि नंतर थोड्या थोड्या वेळाने ते थोडं थोडं पुढे यायला लागले.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनलवर. तर आपल्या चॅनलवर खूप तरुण मुलांनी अनुभव शेअर केले होते आणि त्यांच्या व्हिडिओच्या खाली खूप लोकांनी कमेंट केल्या की हे असे अनुभव नसतात, हे अशा गोष्टी नसतात, आत्ताच्या जनरेशनमध्ये या सगळ्या गोष्टी एक्झिस्ट करत नाहीत. तर अशाच प्रकारे एक फिटनेस फ्रेक म्हणून आपल्याकडे आलेले आहेत. ते खूप तरुण लोकांना मोटिवेट करतात किंवा खूप तरुण लोकांना त्यांनी आतापर्यंत घडवलेले. तर आज त्यांच्यासोबतही काही अनुभव घडलेले आहेत. तर चला त्यांच्याशी गप्पा मारूयात आणि त्यांच्यासोबत घडलेले अनुभव ऐकूयात. नमस्कार सर.
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम. काय तुमचं नाव सर?
माझं नाव शुभम शेळके.
बर, आणि काय करता तुम्ही आता सध्या?
माझं प्रोफेशन एक फिटनेसमध्ये आहे. बॉडी बिल्डिंग करतो मी आणि फ्रीलॅन्सिंग पण करतो.
बर, तुम्ही या क्षेत्रामध्ये कसे आले किंवा तुमचे गुरुजी कोण होते?
या क्षेत्रामध्ये मी खूप वर्षापासून कार्यरत आहे. हिंदू धर्माचे कार्य कामं, धर्माच्या जे काही कामं आहेत ते निरंतर करत असतो आम्ही. त्यामध्ये आमचे जे गुरु गुरुजी आहे कालीपुत्र महाराज म्हणून.
बर, ते महाराज तुम्हाला कधी भेटले किंवा ते गुरुजी तुमचे कधी झाले?
जिम वगैरेमध्ये नाही का, जिम करत असताना महाराजींसोबत आमची प प्रथमतः ओळख झाली होती. एक तीन चार वर्षापूर्वी ओळख झाली होती.
म्हणजे तेही व्यायाम वगैरे करतात?
हो, व्यायाम वगैरे करतात, फिट आहेत ते पण. मग व्यायाममध्ये त्यांना मदत करणं झालं, त्यांच्यासोबत धर्मकार्य करणं झालं, गोरक्षा वगैरे करणं झालं, हिंदू जागरण सभा वगैरे त्याच्यामध्ये आमचा सहभाग असतो मोठ्या प्रमाणात.
म्हणजे इनडायरेक्टली तुम्ही त्यांना जोडले गेले?
हो, जुडले गेलेले, भरपूर घनिष्ठता आहे आमची त्यांची. चांगले जुने संबंध आहेत. त्यामुळे मग आणि आधीपासूनच उत्सुकता होती या सगळ्या गोष्टी पाहायची. जसं सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो की भूत आहे की नाही, नाही का, या गोष्टीवरती.
मग त्यामुळे ती उत्सुकता मलासुद्धा होती. आणि मग महाराजींसोबत कार्य करत असताना भरपूर काही अनुभव घडले, म्हणजे पाहिले आणि अनुभवले.
बरं, या अनुभवांची सुरुवात कशी झाली आणि त्याच्या आधी एक प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही या सगळ्या गोष्टींमध्ये जायच्या आधी तुम्हाला या सगळ्या गोष्टींवर विश्वास होता का?
विश्वास मला आधीपासूनच होता, कारण की आपण देवाला जसं मानतो तसंच भूतं पण इथे आहेत. तर आपले इष्ट हनुमानजी असल्यामुळे या गोष्टीमध्ये आधीपासूनच आपल्याला इंटरेस्ट आहे. आणि मग नि निरंतर धर्माचे कार्य वगैरे करण्यामध्ये रुची असल्यामुळे हे अनुभव असे मी पाहत गेलो. आधी हे सगळ्या गोष्टी शॉकिंग होत्या माझ्यासाठी, मग नंतर नंतर हळूहळू या गोष्टींची सवय होत गेली.
काय तुमचा पहिला अनुभव काय घडला होता?
पहिला अनुभव जसं की महाराजजींना त्यांची प्रसिद्धी खूप असल्यामुळे ज्या आपल्या ह्या साधना असतात, जसं की जे उग्र साधक असतात, उग्र ज्या साधना असतात, आपल्या कर्णपिशाचनी साधना झाल्या.
उग्र साधना म्हणजे काय असतात?
उग्र साधनामध्ये अशा प्रथमतः भरपूर प्रकारच्या साधना येतात, ज्याच्यामध्ये शमशान साधना, शव साधना, योगिनी साधना, अष्टयोगिनी साधना, अशा भरपूर प्रकारच्या साधना अनुभवल्या, त्या पाहिल्या आणि त्या गोष्टी फील केल्या. त्यामध्ये माझ्यासोबत असे छोटे मोठे अनुभव बरेचदा घडले. जसं की आपल्या उज्जैनला आम्ही स्मशान घाटावरती जी साधना चालते, स्मशान घाट स्मशान घाटावरती स्मशान साधना जी असते, त्यामध्ये ज्यावेळेस आपण ती पूजा सामग्री वगैरे मध्ये आपण जी साधना करतो त्यामध्ये महाराजींसोबत भरपूर वेळेस जायचे योग जुटले आपले. त्यामध्ये प्रथमतः मी हे पाहिलं की मागून किलबिलाट ऐकू येणे, आपल्या नावाने कोणीतरी शिवी देते, कोणीतरी आपल्याला बोलवतंय,
म्हणजे डायरेक्ट चित्र विचित्र आवाज,
चित्रविचित्र आवाज, हसायचे, किंकाळ्या आणि मग दहा पंधरा लोकांची अशी सोबत कुजबूज, अशा प्रकारचे वेगवेगळे अनुभव आम्हाला तिथं भासले. कानामध्ये कोणीतरी जोरात फुंकर लावणं आहे, कोणीतरी मागणं चालल्याचा आभास होणे, अशा सगळ्या गोष्टी भरपूर वेळा अनुभवल्या आम्ही.
म्हणजे ज्यावेळेस हे तुम्ही सगळा अनुभव त्यावेळेस हे तुमचं पहिलीच वेळ होती.
हो, पहिलीच वेळ होती. आणि त्याच्यामध्ये कसं आपले इष्ट हनुमानजी असल्यामुळे आणि दुसरी गोष्ट स्वतः कालीपुत्र महाराजजी आमच्यासोबत असल्यामुळे विश्वास हा प्रबळ झाला होता. तर भीती कुठे आधीपासून वाटत नाही आणि भीतीचा काही विषयच नव्हता. त्यामुळे मग या गोष्टीमध्ये इंटरेस्ट पण होता आणि एक उत्सुकता अजून वाढली होती की याच्यामध्ये जे म्हणतात, आपण जे आधीपासून ऐकले की लोक म्हणतात की भूत हे प्रेत वगैरे नसतं, पण हनुमान चालिसामध्ये बी सांगितले भूत पिशाच निकट नाही यावे महावीर जब नाम सुनावे. तर त्यामुळे त्या गोष्टीवर कुठेतरी विश्वास बसत होता. आणि मग जसं जसं या स्मशानमध्ये स्मशानभूमीमध्ये आमच्यासोबत या विचित्र घटना घडत होत्या, तर त्यामुळे अजून कुठेतरी विश्वास प्रबळ झाला होता की याच्या पलीकडे काय बघता येईल. तर महाराजींना भरपूर या सगळ्या गोष्टीचा अनुभव असल्यामुळे आम्ही महाराजींनी मला म्हटलं होतं एकदा की मी तुम्हाला दाखवेल, तसा योग योग घडला की दाखवेल. बाकीचे पुष्कळ सगळ्या गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी तर पाहत होतो, बघत होतो सगळ्या. मग त्याच्यानंतर जे माझ्यासाठी लाईफमध्ये शॉकिंग होतं असा एक प्रसंग मी तुम्हाला सांगतो. ही साधारण गोष्ट आहे एप्रिल महिन्यामध्ये, ज्यावेळेस आम्ही सगळे मठामध्ये एकत्रित झालो होतो, बसलो होतो, त्यावेळेस आम्हाला नगरमध्ये असलेल्या एका छोट्याशा टाकळी म्हणून गावातून एक फोन आला. महाराजांचे शिष्य वगैरे भरपूर जागे असल्यामुळे त्या एका शिष्याने तो फोन केला होता. त्या गावामध्ये एक आजोबा होते, वृद्ध होते, आणि मग त्यांनी हा फोन केला होता. त्यांच्याकडे भरपूर वर्षापूर्वी त्यांच्या आजोबा त्यांच्या आईवडिलांनी दिलेलं त्यांना एक कोणतरी प्रेत होता असं त्यांनी आम्हाला सांगितलं महाराजांनी.
प्रेत दिलं म्हणजे एक्झॅक्टली काय?
एका बालकाची आत्मा त्याला वश करून ठेवलं होतं आणि मग त्या संदर्भात त्यांना आमच्याशी बोलायचं होतं, महाराजांशी बोलायचं होतं. आणि मग आम्ही लगेचच महाराजींनी म्हटलं की गेलं पाहिजे. आणि मग त्यासाठी आम्ही त्यांना विचारलं की कधी आज तुम्ही नाही का फ्री वगैरे, कसं काय, कधी यायचं काय. मग त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की पूर्ण विधीच करायची होती त्या गोष्टीची, आणि ते आम्हाला देणार होते, ते म्हणजे महाराजींना ते प्रेत देणार होते, जे भूत आहे त्यांच्याकडे जे, असं त्यांनी सांगितलं होतं फोनवर आम्हाला. एक्झॅक्टली आम्हालाही माहिती नव्हतं, तिथे गेल्यानंतर कळणार होतं,
म्हणजे हा काय प्रकार तुम्हाला काहीच माहीत नव्हतं.
काहीच माहिती नव्हतं. पण त्याची आयडिया आली होती आम्हाला की काहीतरी भूताला वश करून ठेवलेलं आहे आणि ते घ्यायचं होतं असं. तर मग आम्ही त्यांना विचारलं की कधी काय कसं, मग त्यांनी तो दिवस सांगितला आम्हाला आणि सगळी सामग्री सांगितली, पूजेला लागणारे सगळं साहित्य वगैरे की काय लागणार आहे काय नाही. मग त्या सगळ्या साहित्यांची दोन दिवसात आम्ही सगळी जुळवाजुळव केली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे एप्रिल महिन्यात सहा तारखेला तो दिवस निश्चित केला. त्या दिवशी पौर्णिमा होती आणि मग आम्ही पाच तारखेला इकडनं दुपारी आम्ही पाच जण इकडनं निघलो. जायला एक तीन एक चार तास लागले आणि मग तिथं आम्ही संध्याकाळ रात्र झाली होती आणि मग तिथे पोचलो. पोचल्यानंतर त्या व्यक्तीसोबत आणखीन दोन जण होते, वयस्कर होते असे ते आजोबा, आणि त्यांची जी दोन मुलं होती ती एक पोलीस पदासाठी कार्यरत होते आणि एक आर्मीमध्ये होते. बाकी नजर जाईल तेवढी जमीन होती त्यांच्याकडे. आणि बऱ्यापैकी त्यांचं वय झालं होतं आणि त्यांना पण महाराजींबद्दल सांगितलं होतं तिथलच्या लोकांनी, जे त्यांचे जे शिष्य होते त्यांनी, म्हणून त्यामुळे त्यांना वाटत होतं की त्यांच्याकडची जी गोष्ट आहे, त्यांच्याकडची जी वस्तू आहे ती एखाद्या चांगल्या काम कार्यात जावी, म्हणून त्यांनी महाराजींना कॉन्टॅक्ट केला होता. तर त्यामुळे मग झालं बोलणं वगैरे, मग ते आले आणि आम्ही त्यांच्याशी डिस्कशन केलं. त्याच्यानंतर आम्हाला हे कळलं की आता त्यांच्याकडे जी आत्मा होती तर लहान मुलाची, ती एक फॅमिली होती, राजस्थानवरनं आले होते ते इथे कामासाठी, असे बिगारी वगैरे आपण काम करतो त्यासाठी, लेबर हां थोडक्यात.
लेबर लोक.
आणि मग तेरा वर्षाचं एक ते लहान बाल मुलगं होतं, त्याचं नाव मोहन होतं, मोहन, पण त्याला सगळे प्रेमाने पिंट्या पिंट्या असं म्हणायचे तिथलचे लोक. आणि मग ते त्याचा विहिरीत बुडून मृत्यू झाला होता त्या लहान मुलाचा. आणि मग त्याच्या आत्माला त्यांनी वश केलं होतं, ते जे आजोबा होते त्यांनी खूप वर्षापूर्वी, म्हणजे त्यांच्या जवानीत असेल बहुतेक. आणि मग तेव्हापासून ते त्यांच्यासोबतच होतं. मग बाकीचं त्या त्या जे लहान मुलाचं त्यांना जे काही ठरवलं असेल त्यांच्या ज्या साधनेमध्ये की त्याला मटण म्हणा, जे त्याचं खायचं वगैरे ते त्याला पद्धतशीररित्या ते लोक हप्त्याला म्हणा, त्यांनी जे काही ठरव ठरवलं असेल, जे काही कबूल केलं होतं त्याप्रमाणे ते देत होते. आता त्यांचं वय झाल्यामुळे त्यांना ती गोष्ट पुढं ट्रान्सफर करायची होती, म्हणून त्यांनी महाराजींना कॉन्टॅक्ट केलं होतं. आणि मग हे त्यांच्याशी बोलणं वगैरे झालं होतं, त्यांनी आम्हाला सगळं सांगितलं होतं की ही सामग्री वगैरे घेऊन या, आणि आम्ही तिथं गेलो होतो. त्यानंतर.